नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जून 2025 ते ऑगस्ट 2025 या काळात महाराष्ट्रात अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे हजारो शेतकऱ्यांचे पीक नुकसानग्रस्त झाली होती. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने नुकताच एक महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे GR काढला आहे. या निर्णयानुसार तब्बल 73 कोटी 54 लाख रुपयांची मदत 84,346 शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. आज आपण या GR डिटेलमध्ये विश्लेषण करूया. कोणाला किती मदत मिळणार आहे, प्रक्रिया कशी होईल, पैसे खात्यात केव्हा जमा होतील आणि त्यासाठी काय काळजी घ्यायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण ही माहिती फक्त शेतकऱ्यांसाठी नाही तर प्रत्येक ग्रामीण कुटुंबासाठी महत्त्वाची आहे. आपण सगळे जाणतो की हवामान बदलामुळे शेतीवर खूप मोठा परिणाम होत आहे. कधी अवकाळी पाऊस, कधी अतिवृष्टी, कधी दुष्काळ, कधी गारपीट. यामुळे शेतकऱ्यांचे पीक वेळेवर निघत नाही, उत्पादन घटतं आणि कर्जाचा बोजा वाढतो. अशा वेळी सरकारने मदतीचा हात पुढे पुढे करणे ही खरी गरज असते. म्हणूनच राज्य शासनाने अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना इनपुट सबसिडी म्हणजेच नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतलेला. तर मित्रांनो, जी मदत मिळवण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती अशी की सर्व लाभार्थ्याची यादी जिल्हा प्रशासनाकडून. तर मित्रांनो, GR मधील काही मुख्य मुद्दे असे आहेत की जिल्हे कोणकोणते प्रभावित आहेत, तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर. एकूण शेतकरी लाभार्थी आहे 84,346. एकूण नुकसान क्षेत्र आहे 73,068 हेक्टर. एकूण मदत आहे 73.54 कोटी. आणि पैसे कसे मिळणार, तर DBT portal मार्फत थेट बँक खात्यात फक्त एका हंगामात एकदाच मदत मिळणार. आणि हो मित्रांनो, नागपूर विभागात एकूण 24,841 शेतकरी प्रभावित झालेले आहे. त्यांचं नुकसान झालेले क्षेत्र आहे 15,891 हेक्टर आणि त्यांना मिळणारी रक्कम आहे जवळपास 1356 लाख रुपये, म्हणजे 13.5 कोटी. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मोठं नुकसान झालं आहे. हजारो शेतकरी पावसामुळे उद्ध्वस्त झालेले. चंद्रपूर जिल्ह्यात परिस्थिती गंभीर होती. 13,742 शेतकरी प्रभावित झाले आणि त्यांना 7.33 कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. हिंगोलीमध्ये संख्या कमी असली तरी 395 शेतकऱ्यांना 18 लाख रुपयांची मदत मिळेल. पण सर्वात जास्त फटका बसला तो सोलापूर जिल्ह्याला. तब्बल 59,110 शेतकरी प्रभावित झालेले आहे, तर 56,961 हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेलं आणि त्यासाठी सरकारने मोठी मदत जाहीर केली आहे, जवळपास 59.79 कोटी रुपये. तर एकूण मिळून 84,000हून जास्त शेतकरी आणि 73,000 हेक्टर शेती यात प्रभावित झाली आहे. तर मदत मिळविण्याची जी प्रक्रिया ती अशी की सर्व लाभार्थ्याची यादी जिल्हा प्रशासनाकडून तयार केली जाईल. तसंच ती यादी DBT पोर्टलवर अपलोड होईल. त्यानंतर पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील. एक महत्वाची गोष्ट अशी, एका हंगामात एकदाच मदत मिळणार आहे. एखाद्या शेतकऱ्याला आधीच मदत मिळाली असेल तर त्याला पुन्हा त्याच हंगामात मदत मिळणार नाही. आणि हो, शेतकऱ्यासाठी एक सूचना अशी की तुमचं बँक खाते आधारशी लिंक आहे का ते तपासा. बँक खातं सक्रिय आहे का, त्यात कुठलाही तांत्रिक अडथळा नाही ना ते पहा. DBT पोर्टलवर तुमचं नाव आणि माहिती बरोबर आहे का हे खात्री करून घ्या. जिल्हा प्रशासनाने जाहीर केलेली यादी आपल्या ग्रामपंचायत, तहसीलदार कार्यालयातून तपासा. तर यामध्ये शासनाच्या काही अटी, त्या अटी आपण जाणून घेऊया. मदत फक्त नुकसानग्रस्त पिकासाठीच वापरायची आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की शेतकरी एक पीक लावण्यासाठी किती कष्ट करतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतीत घाम गाळतो. खत, बी, बियाणं, पाणी यासाठी खर्च करतो. तर आकडेवारीतून विचार केला तर 73 कोटी रुपये मोठी रक्कम आहे असं आपल्याला वाटेल, पण ती विभागली गेल्यावर प्रत्येक शेतकऱ्याला काही हजार ते काही 10,000 रुपयापर्यंत मदत मिळेल. ही मदत पूर्ण नुकसान भरपाई नाही, पण थोडा दिलासा आहे. तर एक शेवटचा संदेश असा आहे की शेतकरी बांधवांनो, तुम्ही निराश होऊ नका. सरकार मदतीचा हात पुढे करतोय. हो, मदतीची रक्कम कदाचित पुरेशी वाटणार नाही, पण ती एक सुरुवात आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमची माहिती योग्य प्रकारे पोर्टलवर भरलेली असावी, म्हणजे तुमचे पैसे तुमच्या खात्यात वेळेवर पोहोचतील. या व्हिडिओमधील माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली तर की शेअर करा, कारण कदाचित तुमच्या एका शेअरमुळे एखाद्या शेतकऱ्याला त्याच्या हक्काची मदत मिळू शकेल. धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि Sandeep Krushi Seva kendra YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.